श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामीचे. स्वामीबद्दल जाणून घेण्यासाठी, उपाय तोडगा जाणून घेण्यासाठी, स्वामी सेवा जाणून घेण्यासाठी नक्की ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मी आज तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की तुमच्या घरी तुम्ही दिवा लावत असाल. दिवा म्हणजे काय आहे? दिवा म्हणजे शांतीचा प्रतीक. जे आपल्या घरात आपण दिवा संध्याकाळी लावतो, सकाळी लावतो, तुळशी समोर दिवा लावतो, तर ह्या दिवामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. अखंड लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि लक्ष्मीची विष्णू नारायण जे आहेत किंवा लक्ष्मी आई आहे त्यांची असीम कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे. तो काय आपल्याला टाकायचा आहे त्या दिव्यामध्ये, तर जसं आपल्याला माहिती आहे की अमावस्या, पौर्णिमा काय असतो? पौर्णिमा हा विष्णू नारायण विष्णू देवांचा दिवस असतो. नारायणाची आपण पूजा करतो. पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणची पूजा नक्की करत असाल तुमच्या घरी. जर नाही करत असाल तर एकदा अनुभव घ्या, कारण अनुभवापेक्षा जास्त काही नाही आहे. तुम्ही स्वतः एकदा अनुभव घ्या, त्याच्यानंतर तुम्ही मी जसं सांगते तसं तुम्ही पण सांगणार आहे की नाही, करा करा करा. सत्यनारायणला आपल्याला जे पूजा आपण करतो तेव्हा आपल्याला जे सत्यनारायणची जोपर्यंत पोथी आहे ती पोथी वाचेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण सत्यनारायणची मांडणी करतो म्हणजे पूजा जेव्हा आपण चौरंगावरती जसं आपण गणपतीला सत्यनारायण करतो तसंच मांडणी आपल्याला करायचं आहे, म्हणजे कमी हे करायचं आहे. तेव्हा कसं त्याची मांडणी थोडीशी वेगळी आहे, पण आता ही सत्यनारायण जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला जास्त सुपारी वगैरे लागत नाही आहे. त्याची मांडणी आपण केल्यानंतर समई लावतो आपण, कारण सत्यनारायणच्या पूजेला समईचं अत्यंत महत्त्व आहे. छोटी दिवा आपल्याला नंदादीप नाही लावायचं आहे, समई लावायचा आहे, तर समई लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण सगळं पूजा केल्यानंतर जेव्हा आपण पोथी सुरू करतो वाचायला किंवा सुरूपासूनच तुम्हाला जर शक्य झालं तर गाईचं तूप आपल्याला लावायचं आहे. गाईचं तुपाचा दिवा, एक नंदादीप लावा ज्यामध्ये गाईचं तूप तुम्ही टाकून दिवा प्रज्वलित करू शकता आणि बाजूला समई लावा ज्याच्यामध्ये तुम्ही तेलाचा दिवा तुम्ही समई लावू शकता. तर तुम्ही जेव्हा नंदादीप लावणार आहे पाठांतर करताना म्हणजे पूजा सुरू करताना किंवा तुम्ही जे पोथी वाचायला सुरुवात करणार आहे तेव्हा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला गाईच्या तुपाच्या दिवामध्ये गुलाबाचा जो अत्तर आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. गुलाबाचा अत्तर तुम्हाला टाकायचा आहे. आता हे जे उपाय आहे तुम्ही कधीही करू शकता. सत्यनारायणची पूजा तुम्ही करत असाल पौर्णिमेला तर त्यावेळेला तुम्ही हे करू शकता. अमावस्येला जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल, तुम्हाला जर काहीच नाही झालं ना तर दर अमावस्याला एक दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही नक्की करा. पाठ म्हणजे पूर्ण पुस्तक वाचणं, एक पारायण ज्याला आपण म्हणतो, तर पूर्ण पुस्तक तुम्हाला वाचून काढायचं आहे. एकदा अनुभव घ्या त्या गोष्टीचा, एवढं सुंदर असं तुम्हाला अनुभव येणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. कारण आई भगवती जी आहे, आपली आई दुर्गा जी आहे, आपली जगदंबा, महाकाली, सरस्वती, जे सगळे आया एकच आहेत. तुमची जी कुलदेवी आहे त्यांनाच म्हणा, तर ही आईमध्ये एवढी शक्ती आहे. आई म्हणजे शक्ती, सीता म्हणजे शक्ती, पार्वती म्हणजे शक्ती, काय आहे, एक शक्ती आहे.
जगदंबा एक शक्ती आहे, महाकाली एक शक्ती आहे. जे शक्ती आहे दुसरे जे देव आहेत त्यांची पूजा करतात की युद्धावरती जाण्याच्या आधी त्यांची पूजा करतात की आई जी आहे शक्ती आहे, म्हणजे ती सगळ्यांना शक्ती देते. ती सहनशक्ती असो किंवा लढाईची ताकद असो, पैसा कमवायची ताकद असो, कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी शक्ती लागते. तेव्हा देवतासुद्धा त्यांच्याकडे जातात की आम्हाला शक्ती द्या, आम्ही या युद्धात जाण्याच्या आधी. तर ती आई जी आहे ती सगळ्यांना शक्ती देते. अशा आईची तुम्ही नक्की एकदा पारायण करा दर अमावस्येला. जर तुम्हाला रोज शक्यतो रोज करायचं आहे, स्वामी सेवेमध्ये तसं सांगितलेलं आहे की रोज 3 अध्याय आपल्याला करायचे स्वामींचे, 11 माळी जप करायचं आहे आणि दुर्गा सप्तशतीचे 2 अध्याय आपल्याला करायचे आहे. पण तुम्हाला जर नाही झालं तर दर अमावस्याला एक पारायण तुम्ही नक्की करू शकता. त्या पारायणाच्या वेळी सुद्धा तुम्ही एक गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर टाकायचा आहे, कारण गुलाबाचा अत्तर हे आई लक्ष्मीला अतिप्रिय आहे आणि त्यांना आपल्याला प्रसन्न करायचं आहे. तर त्यांना प्रसन्न केव्हा करणार आहे? त्यांना तर प्रसन्न करणारच आहे, स्वामी विष्णू भगवानांना पण त्यांना प्रसन्न करावं लागणार आहे. कारण की आई नवरा जर खुश असणार आहे तर आई स्वतः पण खुश आहे, बाबा खुश असतील तर आई पण खुश असणार, तर बाबांना सुद्धा आपल्याला सोडायचं नाही आहे. तर अमावस्येला तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, तुपाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर टाका. पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणाची पूजा करा, तुपाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर टाका. ह्या 2 दिवशी तर न चुकता करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर शक्य होत असेल तर मंगळवार आणि शुक्रवार, मंगळवार आणि शुक्रवार ह्या 2 वार आपले आईचे वार असतात, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्या 2 वारी संध्याकाळी, सकाळी जर केलं तरी चालेल, पण जर नाही सकाळी जमत असेल दोन्ही वेळ केलं तरी चालेल. सकाळी केलं, सकाळी नका करू, दोन्ही वेळ केलं तर चालेल, पण आवर्जून संध्याकाळच्या वेळेला आपल्याला गाईचा तूप लावायचा आहे. संध्याकाळची पूजा करायची वेळ कोणती आहे? 6 ते 7:30च्या दरम्यान ही 1.5 तासाचा जे वेळ आहे पूजा पाठासाठी अत्यंत शुभ असा वेळ आहे. तर अशी ह्या वेळेमध्ये जेव्हा आपण संध्याकाळी सायंकाळी दिवा लावतो त्या वेळेला आपल्याला मंगळवार आणि शुक्रवार गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर टाकायचा आहे 2 थेंब. ते तुम्ही देवाऱ्यात सुद्धा लावा तुमच्या, आणि शक्य झालं तर तुळशीजवळही तुम्ही त्या दिवा लावू शकता. ह्या गोष्टी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि आपल्या मनातली इच्छा तुम्ही देवाला सांगून बघा. नक्की नक्की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक प्रश्न सुटणार आहे आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. तसेच आई भगवतीचाही आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये जर पैशासंबंधित काही आर्थिक अडचण आहे, नोकरी असो, प्रमोशन असो, घर घेण्याबद्दल असो किंवा पगारवाढ असो, कोणत्याही बाबतीत किंवा पैसा टिकत नसेल, बरकत नसेल, तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही हा दिवाचा जे मी सांगितलेला आहे उपाय ते एकदा नक्की करून बघा. तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येणार आहे. आणि जे काही मी उपाय सांगणार आहे ते मनाने करा, कारण जिकडे श्रद्धा आहे तिकडे देवसुद्धा आहे. श्रद्धा आहे तर माती तुम्हाला देव दिसतील, नाही तर दगडामध्ये तुम्हाला देव साक्षात असले तरी तुम्ही जाणून घेणार नाही की बाबा हे देव आहेत म्हणून असं.
त्याच्यामुळे श्रद्धा ठेवून तुम्ही उपाय करा, नक्की तुम्हाला लाभणार आहे, तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहे, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी, माहितीपूर्वक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.